संभाजी महाराजांना दूध पाजणाऱ्या धाराऊ, बत्तीस धारा दूध. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न साली पुरंदर गडावर झाला. जेव्हा संभाजी महाराजांचा जन्म झाला तेव्हा सर्वत्र आनंद उत्सव साजरा केला, कारण स्वराज्याचे दुसरे धनी जन्माला आले होते. सर्वत्र वातावरण आनंदाचे होते, पण नियतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळेच सुरू होते. संभाजी महाराजांचा जन्म झाला आणि सईबाई महाराणी या आजारी पडल्या. त्या इतक्या आजारपणात खंगल्या गेल्या होत्या की शंभूराजांना दूध देखील त्या पाजू शकत नव्हत्या. अगदी तहाने असल्यापासूनच संभाजी महाराजांचा संघर्ष सुरूच होता. ते तान्हं मूल, तेजस्वी सुंदर गोंडस बाळ भुकेने कळवळून रडत होतं. एकीकडे जन्म देणारी माता आजाराला खिळलेली होती, तर दुसरीकडे बाळ भुकेने टाहो फोडत होतं. जिजाऊंचा जीव तुटत होता. त्या शंभूराजांच्या भुकेच्या कर्कश आवाजाने जणू राजवाडा देखील रडू लागला होता. राजवाड्यातील सारे चिंतेमध्ये बुडालेले होते. सईबाई साहेब खूप दुःखी झाल्या. त्यानंतर त्या वारंवार शंभूबाळांना पदराआड घेत राहिल्या, पण शंभूबाळांचं रडणं काही थांबत नव्हतं. मोठ्या लगबगीने राजवैद्य गडावर दाखल झाले होते. त्यांनी सईबाई राणीसाहेबांची नाडी परीक्षा केली. नाडी परीक्षा केल्यानंतर राजवैद्यां वैद्यांच्या चेहऱ्यावरती खूप मोठी चिंता स्पष्टपणे दिसत होती. राजवैद्यांची चिंता पाहून आऊसाहेबांनी त्यांना एकांतात बोलावून सत्य काय ते विचारले. गडावर चिंतेचं वातावरण अजून पसरलं होतं. शंभूबाळ रडतंय, शंभूबाळाची भूक भागत नाहीये हे खरं हे पाहून अवघ्यांचा जणू जेवणच बंद झालं होतं. आणि खरं आहे, छोटंसं ते लेकरू आता त्याला त्याच्या आईच्या दुधाची गरज आहे. परंतु जर त्याला आईचं दूध मिळणार नसेल तर त्या बाळाची भूक भागणार नाही. भुकेने व्याकुळ झालेल्या शंभूबाळाला पाहून अवघा पुरंदर व्याकुळलेला होता. राजवैद्य क्षणाचाही विलंब न करता सत्य काय आहे ते सांगितले. राणीसाहेबांना बाळंत व्याधी झाली आहे. त्यांना दूध येणे शक्य नाही, किंबहुना येणारही नाही. अंगावरचे दूध येणार नाही, त्यामुळे शंभूराजांच्या प्रकृतीला मोठा धोका निर्माण होईल. त्यांना फार काळ भुकेपोटी ठेवता येणार नाही. जर ते फार काळ भुकेपोटी राहिले तर त्यांच्या प्रकृतीमध्ये अजून खूप मोठा बिघाड होऊ शकतो. ही धोक्याची सूचना राज्य राजवैद्य यांनी आऊसाहेबांसमोर मांडली. आऊसाहेबांनी यावर काही उपाय आहे का विचारले. त्यावर राजवैद्य म्हणाले, लवकरात लवकर शंभूबाळांसाठी दूध आईचा शोध घेणे गरजेचे आहे.
अशी दूध आई हवी की ती नुकतीच बाळंतीण झालेली असेल. राजवैद्याने दिलेल्या सल्ल्यानुसार आऊसाहेबांनी शंभू बाळासाठी दूध आई शोधण्यासाठी गडावरून माणसे रवाना केली. आऊसाहेबांची शोध मोहीम कामी आली. पुणे जिल्ह्यातील नरसापूर लागत कापूरवहाळ नावाचं गाव आहे. तिथल्या तुकोजी गाडेपाटलांच्या पत्नी धाराई नुकत्याच बाळंत झालेल्या होत्या. वार्ता कानी येताच आऊसाहेबांनी धाराईंना किल्ले पुरंदर येथे बोलवणे केले. धाराऊंच्या मुलाचं नाव होतं बयाजी. धाराऊंनी सुरुवातीला विचारलं की कोणाला दूध पाजायचं आहे? मी स्वतःच बाळंतीण झाली आहे, मला माझं लेकरू सांभाळायचं आहे, तुम्ही दुसरी दूध आई शोधा असा सल्ला दिला. गडावरच्या माणसांनी जेव्हा धाराईंना ज्या बाळाला बत्तीस धारा पाजायच्या आहेत त्या बाळाचं नाव सांगताच धाराऊंच्या पायाखालची जमीन सरकली. गडावरच्या माणसांनी जेव्हा सांगितले की तुम्हाला तुमच्या बत्तीस धारा खुद्द दस्तूर शिवाजी महाराजांच्या पुत्राला म्हणजेच संभाजी राजांना पाजायच्या आहेत, तेव्हा धाराऊंनी आई भवानीकडे हात पसरवले आणि आभार मानले. आई भवानी, स्वराज्य कार्यात मला खारीचा वाटा देण्याची तू मोठी संधी दिली. माझ्या राज्याच्या लेकराला माझ्या बत्तीस धारा दूध पाजायच्या आहेत म्हणजे मा माझ्यासाठी स्वराज्य कार्यच आहे. आमच्या दैवताच्या लेकराला मी माझ्या बत्तीस धारा पाजणार. लवकरच स्वतःचं काम आवरत घेतलं आणि मोठ्या लगबगीनं आपल्या तान्हुल्या बायाजीला पाठीला बांधून धाराऊ माता पुरंदरवर दाखल झाल्या. धाराऊ आल्या आईसाहेबांच्या समोर बसल्या. आता आऊसाहेबांनी धाराऊ यांचे मूल्यमापन करायचे ठरवले, कारण विषय स्वराज्याच्या वारसाचा होता, विषय स्वराज्याचा युवराज यांचा होता, विषय स्वराज्याच्या मोहरल्या राजाचा होता. आऊसाहेबांनी धाराऊंना विचारले, बोल धाराऊ, तुला काय हवं? तुला आम्ही कुठल्याही गोष्टीची कमतरता भासू देणार नाही, कारण तू आमच्या शंभू बाळाला तुझ्या बत्तीस धारा पाजणार आहेस. तुला जे हवं ते सर्व मिळेल. त्याचवेळी धाराऊंनी मोठं लाख मोलाचं उत्तर दिलं, आऊसाहेब, आपणही एक आई आहात, मी पण एक आई आहे. आता तुम्हीच सांगा आऊसाहेब, आईच्या दुधाचा कुठे सौदा केला जातो का? ते कधी विकतही घेतले जात नाही आणि विकलंही जात नाही. आणि ह्यो तर आमच्या शिवबा राजाचा लेकरू हाय. आमचा राजा आमच्या सुखासाठी स्वतःच्या सुखाचा विचार न करता या मुलखातून त्या मुलखात दौड घेत असताना आम्ही आमच्या बत्तीस धाराचं मोल कसं काय घ्यावं? ही संधी आमच्यासाठी स्वराज्याच्या सेवेची संधी आहे आणि स्वराज्याच्या कार्यात मला हा खारीचा वाटा असेल. आऊसाहेब, होय, मी पाजणार माझ्या बत्तीस धारा स्वराज्याच्या वारसाला.
आऊसाहेबांनी धाराऊंची पारखून निवड केली. धाराऊंचं दूध बाळ शंभूराजांच्या दूध आई म्हणून योग्य आहेत. आऊसाहेबांनी शंभूबाळाला धाराऊंच्या मांडीवर ठेवले. धाराऊंनी शंभूबाळाला पदराआड घेतले. आता धाराऊंच्या बत्तीस धारेवर धाकलं धनी पोट भरू लागलं. बाळ शंभूराजांचे रडणे थांबले. दूध प्यायल्यामुळे शंभूराजांच्या चेहऱ्यावरती तेज निर्माण झालं. आता मात्र आऊसाहेबांची मोठी चिंता दूर झाली. पण सईसाहेब मात्र फार दुःखात होत्या. तीन कन्यांच्या पाठीवरती पुत्र जन्माला आला, परंतु माझ्या पुत्राला मी माझं दूध पाजू शकत नाही म्हणून त्यांच्या डोळ्यांतून अश्रुधारा सुरू झाल्या. पण दुसऱ्या बाजूला त्या समाधानी होतात की त्यांचे लेकरू आता धाराऊंच्या दुधावर आपलं पोट भरत आहे. लेकराचे तिकडे पोट भरत आहे आणि इकडे आईचं मन भरत होतं. नियतीने शंभूराजांच्या बालपणापासूनच किती अवहेलना केली. ज्या शंभूराजाला स्वतःच्या आईचे दूध महत्त्वाचं होतं, त्या नियतीने त्या आईचं दूध त्यांना नशिबी येऊ दिले नाही. नऊ महिने आपल्या पोटात वाढवलेलं बाळ आज दुसऱ्या बाईच्या अंगावर दूध घेतोय हे बघून सईबाई महाराणी साहेबांना किती दुःख होत असेल. पण धारा मा धाराऊ मात्र स्वतःच्या पोटच्या पोराप्रमाणे बाळ शंभूराजांची काळजी घेऊ लागल्या. वेळोवेळी त्यांना दूध पाजू लागल्या. निव्वळ अंगावरचं दूध पाजणं नव्हे, तर त्यांच्या संगोपनातही धाराऊ मदत करू लागल्या. नियतीने शंभूबाळाच्या विरोधात आईच्या दुधाचा डाव टाकला असता तरी त्याच नियतीने शंभूराजांना धाराऊ यांच्या निमित्ताने एक अजून आई दिली, अजून एक मायेचा पदर दिला. आता शंभूबाळ आई धाराऊंच्या दुधावर वाढू लागलं होतं. तिच्या दुधावर सर्जा संभाजीराजे निपजली. त्रिवार मुजरा त्या मातेला, ज्या मातेने तिच्या बत्तीस धारा दूध पाजून स्वराज्याच्या वारसाला तिचं अन्न दिलं. त्या शंभूराजा शंभूबाळाच्या धाराऊ मातेला शिवछत्रपतींच्या स्वराज्याकडून त्रिवार वंदन आणि मानाचा मुजरा. तुम्ही सुद्धा व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून मानाचा मुजरा करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करायला विसरू नका. धन्यवाद.